आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अ, काही माहिती. पार्ट टू पाहणार आहे आपण. पार्ट वन मी अ, बनवला आहे. तुम्हाला जर पार्ट वन बघायचं असेल तर तुम्ही नक्की तो व्हिडिओ नक्की नक्की बघा. आता पार्ट टू आपण बघणार आहोत. पार्ट टू सुरू करण्याच्या अगोदर मी अ, महाराजांबद्दल काही थोडीशी माहिती, काही इतिहास थोडासा सांगतो मी, जे सर्वांना माहिती आहे, पण मी थोडंसं मी माझ्या पद्धतीने सांगतो. तुम्ही ऐकलं असेल की महाराज नेहमी स्त्रियांचा आदर करायचे. आदर का करायचे असं का म्हटलं जातं? तुम्ही ऐकलं असेल की युद्धामध्ये स्त्रियांना बंदिस्त केलं जायचे आणि त्या बंदिस्त केलेल्या स्त्रियांना गुलाम म्हणून वागवलं जायचं. असंच एकदा युद्धामध्ये एक गुलाम स्त्री जी हारले होती तो कुटुंबातली एक स्त्री आणली महाराजांसमोर आणि त्या मावळांनी सांगितलं की this is a war beauty. War beauty म्हणजे काय? अं, एक सुंदर मुलगी या एखादी सुंदर पत्नी असेल की एखादी स्त्री असेल, तिला वार ब्युटी म्हणायचे, म्हणजे युद्धातील बंदिस्त म्हणायचे. ती सांगितलं की महाराज, ही तुमच्यासाठी सप्रेम भेट आहे. महाराजांनी ज्यावेळेस त्या स्त्रीकडे बघितलं तर स्त्रीकडे बघितल्यानंतर त्यांनी सांगितलं की एवढी सुंदर स्त्री माझी आई असते तर कदाचित मी सुद्धा तेवढाच हँडसम राहिलो असतो. बघा किती कसे विचार होते. बघा, इंग्लिशमध्ये सांगतो की if my mother had been as beautiful as you are, then perhaps I would have been equally handsome. म्हणजे काय, जर माझी आई तुझ्यासारखी तुमच्यासारखी सुंदर असती तर कदाचित मी सुद्धा तेवढाच सुंदर असतो. तर बघा, आईची उपाधी दिली याच्यावरून समजतं की महाराज स्त्रियांचे आदर करायचे. फक्त आदरच नाही तर त्यांना सन्मानाने सुद्धा वागवायचे. त्यांच्यातूनच प्रेरणा लोकांनी घेतलेली आहे. ओके, असे भरपूर किस्से आहेत. म्हणजे दुसरा एक किस्सा तुम्हाला अफजल खानाचा सांगतो. ज्यावेळेस त्यांना ठार मारण्यात आलं, ते- ज्यावेळेस त्यांचा वध केला, जेव्हा त्यांना पलतच्या जंगलात घेऊन गेले तेव्हा मावळ्यांनी सांगितलं की महाराज, यांना जाऊन टाका, आपण याची पापाची शिक्षा आपण त्यांना देऊ. तेव्हा जिजामाता जी होती त्यांनी सांगितलं की शिवबा, जोपर्यंत तो जिवंत होता तोपर्यंत तो आपला शत्रू होता, त्याच्याशी आपलं वैर होतं. तो आता आप- तो मेला, त्याच्याशी शत्रू आपलं संपलं, तो आता आपला दुश्मन नाहीये. त्याला त्याच्या धर्मानुसार त्याच्या सन्मानाने त्याला त्याची दफनविधी कर. आणि आज तुम्ही पाहत असणार की अफजल खानाची समाधी जी काही अ, कबर कबर असेल ती प्रतापगडाजवळ आहे आणि ती एक ओळख आहे महाराजांनी काय केलेलं आहे. म्हणून तुम्हाला जर महाराजांचा इतिहास जाणून घ्यायचा असेल तर खऱ्या लोकांकडे इतिहास जाणून घ्या. जे खरे इतिहासकार आहेत त्यांच्याकडे इतिहास जाणून घ्या. मी नेहमी सांगतो की जे काही पुढारी असतील, राजकारणी लोक असतील, त्यांच्याकडे इतिहास जाणून नका घ्या. ते ते इतिहास त्यांच्या परीने सांगतात, त्यांच्या पद्धतीने सांगतात. आणि महाराजांचा खरा इतिहास जर लोकांपर्यंत पोहोचला ना, तुम्ही गॅरंटी देऊन सांगतो, गॅरंटी देऊन सांगतो, महाराष्ट्र काना काना कोपऱ्या कोपऱ्यामध्ये प्रत्येकाच्या घरात महाराजांचा फोटो असेल.
पण दुःखाची गोष्ट ही आहे की त्यांना आपण एका समाजापुरतं मर्यादित ठेवतोय, त्यांना पसरवत नाहीये, त्यांचा चांगला खरा इतिहास आपण लोकांपर्यंत सांगत नाहीये. पण शिवजयंती साजरा करतो, ती शिवजयंती आपण नक्कीच उत्साहाने साजरा केला पाहिजे आणि त्यामध्ये सर्वांनी कसं पार्टिसिपेट होईल हा विचार केला पाहिजे, कारण हे आपल्या महाराष्ट्राचे एक वीर, एक दैवत होते. चला मग आपण आता वाक्यांना सुरुवात करू. ते वाक्यांची माहिती काय आहे, त्यांचा इतिहास काय आहे, ते इंग्लिशमध्ये जाणून घेऊ. कारण बघा, तुम्हाला इतिहास माहिती असणं आवश्यक आहे. त्याचे इंग्रजीमध्ये कसं ट्रान्सलेशन केलं जातं, जेव्हा तुम्हाला लिहा लिखाण काम करावं लागलं तर कधी तुम्ही चार पाच पॉईंट लिहू शकताय. तर पहिलं वाक्य बघा, Chhatrapati Shivaji Maharaj was extremely brave. Extremely म्हणजे अत्यंत, ब्रेव म्हणजे शूर, वाज म्हणजे होता. तर छत्रपती शिवाजी महाराज हे अत्यंत धाडसी होते. ते धाडसी असल्या कारणानेच त्यांनी स्वराज्य स्थापना केली. जर धाडस नसतं तर ते स्वराज्य स्थापन करू शकलं नसतं. म्हणून आपल्या आयुष्यात सुद्धा आपण धाडसी असायला पाहिजे. दुसरं वाक्य बघा, He was always available for his people. Available म्हणजे उपलब्ध, ऑलवेज म्हणजे नेहमी, फॉर the people म्हणजे लोकांसाठी. म्हणजे याचा अर्थ असा होतो की ते लोकांसाठी नेहमी नेहमी उपलब्ध राहायचे. कितीही सामान्य कुटुंबातील लोक असला त्याच्यासाठी ते नेहमी अवेलेबल राहायचे. त्यांची अडचणी, त्यांचे प्रॉब्लेम जाणून घ्यायचे. याला म्हणतात राजा. म्हणून म्हणतात ना जनतेचा राजा, जाणता राजा आपण त्याला म्हणतो ना, ते हे होते. लोकांचे प्रॉब्लेम समजून घेणारा जो असतो त्याला म्हणतात राजा. बघणार आहोत. तिसरं वाक्य बघा, People treated him like family, not just king. आणि काय पाहिजे एखाद्या महान व्यक्तीला की जे लोक होते ना त्यांना राजा नाही समजायचे, त्यांना आपले फॅमिलीचे मेंबर समजायचे. जसं तुम्ही कोणाला तरी आपल्या फॅमिलीचे मेंबर समजतात, तर जस छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा आपल्या फॅमिलीचे मेंबर समजायचे. यापेक्षा यापेक्षा काय उपलब्धी पाहिजे? एवढं प्रेम मला वाटतं कोणत्याही राजाला मिळालं नसेल जेवढं प्रेम त्यांना मिळालं. अजून काय आपण काय जाणून घेणार त्यापेक्षा? चौथं वाक्य बघा, He took strict decision for injustice. Took म्हणजे घेतले, स्ट्रिक्ट म्हणजे कठोर, डिसिजन म्हणजे निर्णय. ते न्यायासाठी कठोरातला कठोर डिसिजन घ्यायचे की लोकांना न्याय कसा मिळेल यासाठी ते इतकं कठोर डिसिजन घ्यायचे की कोणाची हिंमत नाही व्हायची की तो गुन्हा करण्याचे. नेक्स्ट वाक्य पहा, He planned war strategies very quickly. त्याची जी प्लॅनिंग होती ना वार स्ट्रॅटेजी, ते अतिशय आखत प्लॅनिंग करत की आपल्याला कसं वार करायचे आणि ते क्विक करायचे. असं नाही की टाइम लावायचे म्हणजे काय करायचे, क्विक त्यांचे डिसिजन असायचं, म्हणून ते सक्सेसफुल झाले. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा यांच्या एक गोष्ट शिकू शकतो की तुम्हाला जे काही बनायचं असेल तिचा निर्णय फटक्यात घ्या, लवकर घ्या, टाइम लावू नका, क्विक करा. तुम्ही आपण काय करतो, विचार करत असतो की मला हे करायचे, मला ते करायचे. ज्या विचारांमध्ये आपण गुरफटलं जातो, आपल्याला जे बनायचं असतं ते म्हणत नाही आणि आपले निर्णय जे काय होतात ते नेहमी चुकतात. तर आपण हे निर्णय आपण नक्कीच त्यांच्याकडनं शिकू शकतो की निर्णय कसा घ्यावा लागतो. नेक्स्ट वाक्य, He made Raigad Fort his capital. त्यांनी रायगडला कॅपिटल बनवले. आता रायगड तुम्ही गेला असाल, अतिशय सुंदर ऐतिहासिक जागा आहे ती, महाराष्ट्रामध्ये खूप फेमस आहे रायगड किल्ला. तर विचार करू शकता की रायगड किल्ला चढण्यासाठी दोन ते तीन तास लागतात पायी गेल्यावर. त्यावेळेस मावळे कसे चढत असतील, मावळे कसे प्रवास करत असतील, तुम्ही विचार करू शकताय. Okay, next, he reduced taxes for common people. Common people म्हणजे सामान्य लोक, म्हणजे आपण. ओके, बघा राजाचं काम काय असतं की सामान्य लोकांना चांगली सुविधा मिळाली पाहिजे आणि ते गरिबातील टॅक्सेस कमी करायचे, की गरिबांना लवकरात लवकर चांगल्या पद्धतीने अन्न असेल किंवा काही रोजमर्याच्या ज्या गोष्टी असतील त्याच्यावर टॅक्सेस कमी करून टाकले. सामान्य लोकांना काय पाहिजे, जर त्यांना स्वस्त मिळतंय तर राजा त्यालाच म्हणतात जाणता राजा म्हणजे काय, लोकांची जाणीव ठेवणारा. पुढचं वाक्य बघणार आहोत. ओके, तुम्हाला हां पुढचं वाक्य घेण्या अगोदर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की शेअर करत जा, लाईक करत जा आणि जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, सपोर्ट करा जरा. नेक्स्ट वाक्य पहा, He protected farmers. Farmer म्हणजे शेतकरी, प्रोटेक्टेड म्हणजे रक्षण, रक्षण केले, रक्षण करणे. त्यांनी नेहमी त्यांनी शेतकऱ्यांचं रक्षण केले. आता मला सांगा शेतकऱ्यांना काय पाहिजे? शेतकऱ्यांना त्यांचं पीक आलं तर त्यांचा फायदा असतो, कारण त्यांचा उदरनिर्वाहाचं कोणत्याही प्रकारचे साधन असतं. आणि हे महाराजांनी जाणलं की आपण शेतकऱ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे, म्हणून त्यांनी शेतकऱ्यांचं नेहमी नेहमी रक्षण केलंय. आणि असे राजा, असे काही आज आपले पुढारी सुद्धा आहे, त्यांनी सुद्धा शेतकऱ्यांबद्दल नक्की नक्की विचार केला पाहिजे, कारण शेतकरी आहे तर आपण आहोत, शेतकरी नसेल तर मग आपण नाही आहोत. ओके, एवढ्या गोष्टी नक्की लक्षात ठेवायच्या असतात. नेक्स्ट वाक्य बघा, He never looted other land. Looted म्हणजे लुटणे. काही लोकांना बघा त्या काळात लोकांना दुसऱ्यांची जमीन बळकावण्याचा खूप खूप हौस होती की आपला दुसऱ्यांच्या जमिनीवर कब्जा करायचा आहे, पण त्यांनी कधीच लोकांच्या जमिनीवर कब्जा नाही केला. त्यांनी नेहमीच संयमने काम केलं. म्हणून आज जरी ते कमी वर्ष जगले असतील परंतु ते आजही अजरामर आहे. म्हणून सांगतात ना की जिंदगी लंबी नाही बडी होनी चाहिए. ना, लंबी असून काय फायदा आहे, पण बडी होना चाहिए की लोकांनी आपल्याला मरेस्तोक म्हणजे आपण मेल्यानंतर सुद्धा आठवण केली पाहिजे, असं आपलं कर्तृत्व पाहिजे. असं कर्तृत्व महाराजांचं होतं. पुढचं वाक्य बघा, He fought only against oppression.
ते नेहमी अन्यायाविरुद्ध लढले. त्यांनी कोणावर कधी अन्याय केला नाही, अन्याय सहन केला नाही आणि ज्या ज्या लोकांनी अन्याय केला आहे त्यांना धडा शिकवला आहे. हे त्यांचं कर्तृत्व होतं. नेक्स्ट वाक्य पहा. He always stood for truth. Truth म्हणजे काय? सत्य. ते नेहमी सत्यासाठी उभे राहायचे. आजकाल तर सत्यासाठी उभे राहणं म्हणजे मुश्किल आहे, पण ते नेहमी सत्याची बाजू घ्यायची. आणि तुम्हाला माहिती आहे, सत्याची बाजू घेणं खूप खूप कठीण असतं. ओके, कारण तुम्ही जो बघा सत खोट्यामध्ये तर सर्व पार्टिसिपेट होणार, पण सत्यामध्ये कोणी पार्टिसिपेट होईल असं नाही, पण ते नेहमी सत्याच्या बाजूने उभे राहिले. नेक्स्ट वाक्य बघा. He never discriminate between religions. Religion म्हणजे धर्म, डिस्क्रिमिनेट म्हणजे काय? भेदभाव. त्यांनी कधीच धर्मामध्ये भेदभाव नाही केला की अमुक धर्माचा हा, अमुक जातीचा हा, अमुक याचा, कधीच भेदभाव नाही केला. परंतु तुम्ही पाहत असणार की आज त्यांना एका समाजापुरतं मर्यादित ठेवण्याचा प्रयत्न करतायत. आपल्या महाराजांना एका समाजापुरतं मर्यादित नाही ठेवायचे, त्यांना प्रत्येक समाजापर्यंत घेऊन जायचे, तेही प्रेमाने. कारण महान लोकांचे इतिहास आपल्याला प्रेमाने सांगायचा असतो, ना की जबरदस्ती करून सांगायचा असतो. आणि ज्या दिवशी आपण महाराजांचा इतिहास प्रेमाने लोकांपर्यंत पोहोचणार पोहोचवणार, मी गॅरंटी सांगतो की प्रत्येकाच्या घरामध्ये त्यांचा फोटो लावलेला असेल. पण दुःखाची बातमी की आपण त्यांचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवत नाही आपण. He protected traders. त्यांनी व्यापाऱ्यांचं रक्षण केलं. आता व्यापारी जगतील तर ते काहीतरी बघा, व्यापारी देशाच्या इको तुम्हाला माहितीच आहे, देशाच्या इकॉनॉमीसाठी व्यापारी वर्ग खूप महत्त्वाचा असतो. कारण व्यापारी व्यापारी वर्ग जो असतो ते देशाची जी काय असते अर्थव्यवस्था ते चालवतात. ते संपले तर अर्थव्यवस्था संपून जाते. म्हणून त्यांनी त्यांनी नेहमी व्यापाऱ्यांचं नेहमीच रक्षण केलं. जसं शेतकऱ्यांचं केलं तसं व्यापाऱ्यांचं केलं. आणि लास्ट वाक्य बघा, Raigad was his dream fort. त्यांचं स्वप्न होतं रायगड किल्ला जिंकणं वगैरे, आणि ते स्वप्न त्यांनी पूर्ण केलं. तर मला वाटतं तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. माझ्याकडनं काही चूक झाली असेल बोलण्यामध्ये तर नक्की समजून घ्या, क्षमस्व असावं. कारण कसं व्हिडिओ बनवताना काहीतरी घाई गडबडीत बोलणं होऊन जात असेल, पण समजा बोलण्यामध्ये काही चूक झाली असेल तर नक्कीच मला सांगा, क्षमस्व असावे. कारण बोलण्यात बोलण्यात माणसामध्ये ते गोष्टी निघून जातात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन लोकांनी सपोर्ट करा. Thank you very much.